कळवणमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा संताप उफाळला. कळवण तालुक्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा आज संताप अनावर झाला. केंद्र शासनाच्या धोरणाविरोधात शेतकऱ्यांनी घोषणाबाजी करत कोल्हापूर फाटा येथील मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीच्या आवारातच कांद्याचा लिलाव भरवून अनोखे आंदोलन उभारले. केंद्र शासनाच्या धोरणामुळे आणि बाजारात कांद्याचे भाव कोसळल्याने शेतकरी मोठ्या आर्थिक अडचणीत सापडले आहेत. कांद्याला हमीभाव नसल्याने आणि खर्चाचा परतावा न मिळाल्याने शेतकऱ्यांमध्ये असंतोष वाढला आहे. कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने याच पार्श्वभूमीवर फोन करा आंदोलन सुरू करण्याचा इशारा दिला होता. त्यानुसार आज 12 सप्टेंबर शुक्रवार रोजी कळवणमधील शेतकरी व व्यापाऱ्यांनी एकजुटीने आपला रोष व्यक्त केला. शेतकऱ्यांनी कळवण बाजार समिती आवारात कांदा लिलाव न भरवता थेट मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीच्या आवारात लिलाव भरवला. शेकडो ट्रॅक्टरमधून कांदा आणून प्रशासकीय इमारतीच्या आवारात रचण्यात आला. यावेळी घोषणाबाजीने संपूर्ण परिसर दणाणून गेला. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे पोलीस व प्रशासन गोंधळलेल्या अवस्थेत दिसून आहे. या आंदोलनामुळे कळवणसह नाशिक जिल्ह्यातील प्रशासकीय यंत्रणेवर मोठा ताण आला आहे. शेतकरी आणि व्यापाऱ्यांच्या एकजुटीने भरवलेल्या लिलावामुळे शासनाच्या धोरणाविरोधातील नाराजी स्पष्टपणे उफाळून आली आहे. सदरील घडामोड कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या उद्रेकाची केवळ सुरुवात मानली जात असून आगामी काही दिवसात आंदोलन आणखी तीव्र होण्याची शक्यता.